वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्याकडे 16 संस्कार आहेत. 16 संस्कारांमध्ये एक संस्कार म्हणजे अन्नग्रहण संस्कार. हा संस्कार जेव्हा बाळ जन्माला येतं त्यानंतर जेव्हा ते साधारणतः 6 महिन्याचं होतं तर त्या 6 महिन्याच्या बाळावरती हा संस्कार आपण करतो आणि तिथून पासून पुढे आयुष्यभर या संस्काराचे पालन आपण करत असतो. म्हणजे जेव्हा बाळ जन्माला येतं ते 5 ते 6 महिन्याचं होतं तोपर्यंत ते फक्त आणि फक्त आईच्या दुधावरती अवलंबून असतो. त्यानंतर जेव्हा ते 3-4 महिन्याचं होतं तेव्हा त्याला आपण हळूहळू पाणी पाजायला सुरुवात करतो आणि त्यानंतर जसं जसं ते 6 महिन्यापर्यंत येतं, म्हणजे 5 महिने पूर्ण झाले, 6वा महिना लागला बाळाला की तेव्हापासून आपण त्याला अन्नप्राशन सुरू करतो. तर जेवणाच्या सवयी, नियम आणि शिस्त या गोष्टींचा थेट संबंध आपल्या आरोग्याशी असतो. म्हणून जेवणाच्या बाबतीत आपल्या जर काही चुकीच्या सवयी असतील तर त्या आपण लगेच बदलून टाकल्या पाहिजे. जसं की बरेच लोक आपल्याला असं सांगतात की जेवण झाल्यावरती हात हा ताटातच धुतला गेला पाहिजे आणि बरेच लोक असं देखील सांगता की जेवण झाल्यावर हात ताटात चुकूनही धुवू नये, त्यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते. तर जेवण झाल्यावर नक्की हात ताटात धुणं चांगलं की ताटात न धुणं चांगलं, कोणतं शुभ आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर जेवताना काही नियम पाळायचे असतात ते देखील सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे जेवणाच्या बाबतीतली योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम अन्नपूर्णाय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याच घरी जेवण झाल्यानंतर हात उठून बेसिनमध्ये धुतला जातो किंवा दुसऱ्या भांड्यामध्ये धुतला जातो. बऱ्याच घरात असं देखील असतं की जेवण झाल्यावरती हात धुण्याची ताटामध्ये सवय असते किंवा ताटातच हात त्या घरांमध्ये धुतला जातो. पण ही अत्यंत चुकीची सवय आहे आणि त्याला कोणताही शास्त्राधार नाही. उलट तसं करणं म्हणजे ताटात हात धुणं हे फारच ओंगाळवाणं दिसतं. एक वेळ जेवण झाल्यावर स्वतःचे ताट उचलून ते धुवून टाकणे यात आपल्याला शिस्त दिसून येते, पण जेवण झाल्यानंतर त्याच ताटात हात धुवायचा, कधी कधी आपल्याकडून उष्ट राहतं तर उष्ट देखील टाकायचं नाही, जेवढी भूक आहे तेवढंच आपल्या ताटामध्ये घ्यायचं. कधी कधी लोक काय करतात की थोडंफार उरलं ताटात उष्ट राहिलं की त्यावरतीच हात धुवून टाकतात, मग हे दिसायला पण हे चित्र चांगलं दिसत नाही.
आणि या गोष्टी शास्त्राला धरून देखील नाही. शास्त्रानुसार अशा जर चुकीच्या सवयी आपण अंगी बाळगल्या तर त्यामुळे दारिद्र्य म्हणजेच गरिबी येते, देवी लक्ष्मी देखील नाराज होते, माता अन्नपूर्णा देखील नाराज होते. अन्नातून आपल्या शरीराला ऊर्जा प्राप्त होते. आपल्या शरीराला ऊर्जा प्राप्त व्हावी म्हणून आपण दररोज नित्यनियमाने सकाळ संध्याकाळ, काही लोक दुपारी पण, म्हणजे सकाळ संध्याकाळ दुपार असं आपण जेवण करत असतो. म्हणजे काय, तर अन्न हे एक शक्तीचं रूप आहे. म्हणूनच अन्न देणाऱ्या शक्तीला आपण अन्नपूर्णा म्हणतात. अन्नपूर्णा म्हणजे अन्नधान्याने भरलेली देवी. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, बहुतांश घरामध्ये अन्नपूर्णा देवीची स्थापना देखील केलेली असते. सकस भोजनाने प्राप्त झालेल्या शक्तीचा सुयोग्य वापर करून माता लक्ष्मीलाही आपण प्रसन्नच करत असतो. परंतु जेव्हा आपण जेवण पूर्ण होतं त्या ताटामध्ये खरकट्या हाताचे पाणी टाकणे हा अन्नपूर्णा मातेचा एका अर्थी अपमानच आहे. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची अवकृपा होऊ नये किंवा अन्नपूर्णा मातेचा, लक्ष्मी मातेचा रोष देखील आपण ओढवून घ्यायचा नसेल तर त्यासाठी आपल्याला जेवण झाल्यानंतर ताटात हात धुण्याची सवय बदलावी लागणार आहे. थोडक्यात ताटात हात धुणं हे एक अशुभ मानलं जातं, त्यामुळे माता लक्ष्मी देखील नाराज होते. म्हणून जर तुमची सवय असेल जेवण झाल्यानंतर ताटात हात धुवायची तर ती देखील तुम्ही आजपासून नक्की बंद करा. प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी शास्त्र लपलेलं असतं, काहीतरी कारण लपलेलं असतं. तर या गोष्टीला देखील मूळ शास्त्र काय सांगतं, मूळ शास्त्राधार काय आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. जेवण हा यज्ञ आहे आणि अन्न ही त्यात टाकलेली आहुती आहे. म्हणूनच आपण म्हणतो अन्न हे पूर्ण ब्रह्म. उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जेवताना आपण बऱ्याच घरी सुरुवातीला जेवताना हा श्लोक देखील म्हटला जातो की जो श्लोक मी व्हिडिओत तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेला आहे. त्यामध्येच आपण म्हणतो की उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. याचा अर्थ पोट भरावे म्हणून आपण जेवत नाही, तर शरीराला ऊर्जा प्राप्त व्हावी म्हणून आपण जेवतो. आपल्या पोटात जो अग्नी आहे त्यात अन्नाची आहुती टाकल्यानंतर जेवण पूर्ण झाल्यावर हा अग्नी शांत करण्यासाठी पळीभर पाणी हातात घेऊन आचमन करायचे असते आणि यज्ञाची पूर्तता झाली अशी त्यामागे भावना असते. तळहातावर घेतलेले पाणी ईश्वराचे स्मरण करून प्राशन करायचे असते, त्यामुळे त्या पाण्याला तीर्थरूप प्राप्त होते. आणि हे अन्न ज्या भगवंताच्या कृपेमुळे मिळाले त्याच्या स्मरणाने यज्ञाची सांगता होते.
यासाठी शास्त्र जाणून घेऊन मगच कृती करणे इष्ट ठरते, अन्यथा त्याचा उलटा परिणाम देखील भोगावा लागू शकतो. या कारणांमुळे आपल्याला जेवण झाल्यानंतर ताटात हात धुवायचा नसतो. त्यासाठी तो दुसऱ्या भांड्यात किंवा मग बेसिनमध्ये तुम्ही धुवू शकता किंवा बाहेर कुठेही तुम्ही तो धुवू शकता. जेवताना आपल्याला काही साधे सोपे नियम देखील लक्षात ठेवायचे आहे. तर त्यातला पहिला नियम असा आहे, जेवणापूर्वी आणि जेवण झाल्यानंतर देवाचे आभार आपण मानायचे आहे. त्याच्या कृपेमुळे आपल्याला दररोज जेवण मिळतं. गरज असेल तेवढंच अन्न ताटात घ्यायचं, अन्न उष्ट टाकायचं नाही, वाया देखील घालवायचं नाही किंवा अन्न वाया घालवणे, उष्ट टाकणं हे अन्नाचा अपमान होत असतो. आपल्या ताटाबाहेर सांडलेलं अन्न गोळा करून कचऱ्यात न टाकता ते आपण पाखरांना म्हणजे चिमण्या कावळ्यांना आपण ते खाऊ घालायचं आहे. जेवणासाठी नेहमी आसन घेऊन बसायचं, जमिनीवर डायरेक्ट बसायचं नाही. शक्य असेल तर जेवताना बसण्यासाठी कापडी आसन घ्यायचं आहे आणि ताटाखाली पाट किंवा चौरंगच घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, ताटाभोवती जे काही बारीक जीवजीवाणू असतील तर ते ताटामध्ये प्रवेश करत नाही. पूर्वीच्या काळी लोक जेवणासाठी चौरंग किंवा पाटाचाच वापर करायचे. आजचे लोक टेबल खुर्ची वापर करता, काही काही लोक डायरेक्ट जमिनीवर ठेवतात, पण डायरेक्ट जमिनीवर ताट ठेवून आपण जेवायला बसायचं नाही. जेवताना नेहमी आपल्यापेक्षा थोडंसं उंच आपण बसायला घेतलेलं आहे त्या आसनापेक्षा ताटाचं आसन थोडंसं उंच घ्यायचं आहे. जेवताना नेहमी मांडी घालून बसायचं, पलंगावर बसून चुकूनही जेवण करायचं नाही. जे कोणी वयोवृद्ध असतील तर ते टेबल खुर्चीवर आणि जे तरुण असतील त्यांनी भारतीय बैठक घालून भोजन करायचं असतं. जेवताना अन्न आपल्याकडून सांडणार नाही याची पूर्ण दक्षता घ्यायची. थोडंफार सांडलं तर ते आपण हाताने उचलून देखील घ्यायचं आहे. त्याचबरोबर उष्ट खरकाटं दुसऱ्या कोणाला उचलून न देता आपण स्वतः ते उचलायचं आहे. चालत फिरत जेवायचं नाही. काही लोक उभ्याने जेवण करतात तर हे चुकीचं आहे. जेवणासाठी नेहमी मांडी घालून बसायचं आणि मगच एका जागी बसून शांतपणे आपण जेवायचं असतं. जेवताना जास्त बोलायचं नाही, शांतपणे जेवायचं. असे काही विषय काढायचे नाही की ज्यामुळे आपल्यासोबत जे जेवायला बसलेले आहे त्यांच्याशी वादविवाद होतील. रडायचं नाही, आनंदाने जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. सावकाश जेवायचं आहे, चमच्याऐवजी हातानेच जेवायचं. त्यामुळे अन्नस्पर्श आणि अन्नरस याची जाणीव देखील समृद्ध होते. अन्न देणारे परमेश्वराचे, अन्न पिकवणाऱ्या बळीराजाचे आणि अन्न रांधून वाढणाऱ्या अन्नपूर्णेचे आपण आभार मानायला विसरायचं नाही. तर या गोष्टींचं नियम करून जर आपण जे नियम आहे ते नियम पाळून जर आपण जेवण केलं तर ते आपण जे काही खातो ते आपल्या अंगी लागतं, म्हणजे व्यवस्थित पचतं. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवताना कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे, त्याचबरोबर जेवताना ताटात हात धुणं हे चुकीचं का आहे किंवा हात ताटात धुणं हे अशुभ का मानलं जातं याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.